आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
मिरजेत महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून स्वखर्चाने मिरजेतील पाटील गल्ली येथे जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या अर्धकृती पुतळा त्यांच्या जयंतीनिमित्त बसवण्यात आला होता. त्याच्या अनुषंगाने आज अक्षय तृतीया दिवशी आणि जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंती दिवशी एक वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने बसवेश्वर महाराजांची वर्षभर नित्य नियमाने पूजा अर्चना करून आज जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक नागरिक आणि माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी पुष्पहार अर्पण करून बसवेश्वर महाराजांची आरती करण्यात आली. तर माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचा स्थानिक नागरिकांनी आज सत्कार केला. मिरज शहरात एकमेव महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा मिरज सिव्हिल हॉस्पिटलजवळ आहे. मिरज शहरातून सदरचा पुतळा लांब असल्याने ज्येष्ठ तसेच महिला आणि अबालवृद्धांनी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याकडे मागणी केली होती. त्यानुसार त्यांनी गेल्या वर्षी महात्मा बसवेश्वर यांचा अर्धकृती पुतळा पाटील गल्ली उदगाव वेस येथे स्वखर्चाने बसवला होता. आज या ठिकाणी अबालवृद्धांनी, पुरुषांनी आणि महिलांकडून आज बसवेश्वर महाराजांची आराधना करण्यात आली.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.